नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, मागील वर्षामध्ये शेतकऱ्यांना येथे नुकसान भरपाई झाली होती. अतिवृष्टी नुकसानमुळे येथे श पा पावसामुळे शेतकऱ्यांचे येथे भरपूर प्रमाणात नुकसान झाले होते. तरी पण शेतकऱ्यांना येथे भरपाई मिळाली होती, परंतु मित्रांनो, ती भरपाई येथे कमी मिळाली होती. आता येथे जिल्हाधिकाऱ्याच्या निवेदनानुसार येथे शेतकऱ्यांना पुन्हा ती कर नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, ही नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यात आहे आणि कधी मिळणार आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर आताच या व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये काय आहे ती माहिती. तर मित्रांनो, राज्य सरकारने दोन हजार बावीसच्या शेती पिकांच्या नुकसान भरपाईसाठी एकसष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या निधीचं वाटप राज्यातील चार जिल्ह्यात करण्यात येणार आहे. यामध्ये अहमदनगर, परभणी, अमरावती आणि वाशिम जिल्ह्याचा समावेश आहे. तर यामध्ये मित्रांनो, राज्य सरकारने या संदर्भातील शासन निर्णय मंगळवारी दहा तारखेला येथे निर्गमित केला आहे. त्यामुळे चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना निधी मिळणार आहे. यामध्ये अहमदनगर जिल्ह्यात पंचवीस कोटी सत्तेचाळीस लाख रुपये, तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यासाठी एकवीस कोटी एकोण एकोणतीस लाख रुपये, अमरावती जिल्ह्यासाठी तेरा कोटी वीस लाख रुपये आणि वाशिम जिल्ह्यासाठी एकोणसत्तर लाख रुपये निधी वितर वितरणाला मंजुरी देण्यात आलेली आहे. या संबंधित मित्रांनो, जिल्ह्यातील दोन हजार बावीसमध्ये पावसाळी हंगामातील सततच्या पावसामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. राज्य सरकारने त्यावेळी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या सुधारित दर आणि निकषानुसार एक हजार पाचशे कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली होती. त्यानंतर मंजूर निधीपेक्षा जादा निधीची गरज असेल अशा जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आल्या होत्या. त्यानुसार अहमदनगर, परभणी, अमरावती आणि वाशिम जिल्हाधिकाऱ्यांनी अतिरिक्त निधीची मागणी केली होती. या मागणीनुसार राज्य सरकारनं चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकसष्ट कोटी रुपयांच्या निधीसाठी मंजुरी दिली आहे. राज्य सरकारने दोन हेक्टरच्या मर्यादित निधी वितरित करण्याचा स्पष्ट उल्लेख शासन निर्णयात केला आहे. तसेच लाभार्थीच्या मदतीचे वाटप पूर्ण झाल्यानंतर यादी आणि मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याच्या सूचना केल्या आहेत. तर नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात वसुलीसाठी वगळती करू नये अशा सूचना अधिकाऱ्यांनी सर्व बँकांना देण्याचे निर्देश दिले आहे. दोन हजार बावीसमध्ये झालेल्या येथे नुकसान भरपाईची येथे आता निधीसुद्धा येथे शेतकऱ्यांना येथे देण्याचा येथे निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर हा निधी येथे वाटप होण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती जर खरोखर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढील मध्ये. जय.